श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपला आजचा व्हिडिओ जो आहे तो अर्थातच स्वामी महाराजांचे आवडीचे पदार्थ कोणते आहेत म्हणजे पहा, कारण आता आपले स्वामी आपण स्वामी भक्त आहोत, स्वामी भक्तांना पहा सेवेकरांना असो तर प्रत्येकाला असं वाटत असतं की स्वामींचे स्वामींना कोणतं जेवण आवडत असेल किंवा स्वामी समर्थ महाराजांचे आवडीचे पदार्थ कोणते असतील. मग आपण आता नैवेद्य बनवतो आहे, मग आपण स्वामी समर्थ महाराजांना काय नैवेद्य केलं पाहिजे. स्वामी चरित्र सारामृत वाचलं, मग आपलं वाचून पूर्ण झालं, मग आपल्याला नैवेद्य आरती करायची, मग आपण नैवेद्य काय बनवला पाहिजे किंवा स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे, स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे, मग अशा वेळेस आपण नेमकं स्वामी समर्थ महाराजांच्या आवडीचे नैवेद्य कोणते बनवले पाहिजेत असा अर्थातच आपल्या सगळ्यांना प्रश्न पडत असतो. तर मी आज तोच व्हिडिओ घेऊन आलेले आहे की स्वामी समर्थ महाराजांच्या आवडीचे पदार्थ घेऊन आलेले आहे पहा. तर स्वामी समर्थ महाराजांचे आवडीचे पदार्थ मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहा, स्वामी समर्थ महाराजांना बेसनाचे लाडू हे अतिशय प्रिय आहेत, म्हणजे त्यांना बेसनाचे लाडू हे खूप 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 आवडतात. पहा, बेसनाचे लाडू म्हणजेच पहा आपण डाळीचे जे डाळीचं पीठ असतं, हरभरा चणाचं डाळ जी असते त्याचं जे पीठ असतं ते बेसनाचे लाडू स्वामी समर्थ महाराजांना खूप खूप आवडतात. पहा, प्रकट दिनाच्या विषय दिवशी तुम्ही नक्की म्हणजे आवर्जून म्हणजे आवर्जून महाराजांसाठी बेसनाचे लाडू नक्की बनवा. यानंतर पहा, स्वामी समर्थ महाराजांना आहे ना गोड पदार्थांमध्ये बरं का बेसनाचे लाडू आणि अजून एक म्हणजे पुरणपोळी, गूळ घातलेली जी आपण चणा डाळीची जी पुरणपोळी बनवतो, गो पुरण आणि ती पोळी बनवतो, ती पुरणपोळीसुद्धा स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रिय आहे. पहा, आपण पहा दर गुरुवारी केंद्रात गेलो तरी औदुंबराच्या वृक्षाला गूळ आणि डाळ ठेवत असतो. आणि तसंच पहा स्वामी समर्थ महाराजांना गुरुग्रह म्हणजे आपला गुरुग्रह हा मजबूत होण्यासाठी किंवा आपले स्वामी समर्थ महाराज हे आपले गुरु आहेत, गुरुग्रहासाठी आपण गुरुवारच्या दिवशी किंवा आपण असं पण स्वामी समर्थ महाराजांना पिवळ्या रंगाचं फुलं अर्पण करत असतो आणि परत अजून पिवळ्या रंगाची आपण मिठाई पण अर्पण करत असतो. तसंच आपण फळ म्हणजे पण पिवळ्या रंगाचं आपण केळी अर्पण करत असतो, फुलं आपण झेंडूचं वाहतो किंवा म्हणजे झेंडूचं अर्पण करतो किंवा आपण चाफ्याचं पण फुलं अर्पण करतो. सोनचाफ्याचं फुल तर अतिशय प्रिय आहे पहा स्वामी समर्थ महाराजांना. तर पहा, मी तुम्हाला गोड नैवेद्य सांगितले, आता मी तिखट नैवेद्य काय आवडतात तर पहा स्वामी समर्थ महाराजांना भजे, कांदा भजे हे खूप आवडतात. पहा, कांदा घातलेले भजे जे असतात, कांदा भजे, तिखट भजे हे सुद्धा आवडतात. मग बाकी तुम्ही अशी कटाची आमटी वगैरे करू शकता. तर पहा, आपण जर पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला तर आपण पुरणपोळी, आमटी वगैरे, भात वगैरे कांदा भजी आणि तळलेलं पापड वगैरे हा असा आपण पूर्ण संपूर्ण नैवेद्याचं ताट बनवू शकतो. आणि जर आपण खीर बनवू म्हणजे खीर पण बनवू शकतो आपण. पहा खीरसुद्धा स्वामी समर्थ महाराजांना आपण नैवेद्यामध्ये बनवू शकतो. तर पहा खीर बनवली तर वरण भात बनवायचा, खीर बनवायची आणि आपण बेसनाचा लाडू बनवलेला, बेसनाचा लाडू, भजी वगैरे ह्या गोष्टी आपण असं पण पूर्ण संपूर्ण नैवेद्य आपण स्वामी समर्थ महाराजांना संपूर्ण नैवेद्याचं ताट अर्पण केलं. कसं आपल्याही मनाला चांगलं वाटतं आणि महाराजांना तर कसं असतं की आपण असं हेच मला नैवेद्य आवडते मग मला हाच केला पाहिजे, ते तसं काही नाही, आपण मनापासून करण्याला महत्त्व आहे. तुम्ही साधं आहे ना वरण भात जरी ठेवला, आपण घरात जे बनवतो ते जरी ठेवलं स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य म्हणून तरी पण काही अडचण नाही. तुम्ही साधं ना पोहे बनवून जरी बनवून ठेवले असं महाराजांना आपल्यातले आपण महाराजांसाठी म्हणजे किती इच्छेने आणि किती आतुरतेने करतो हे महत्त्वाचं असतं. तर आपण पोहे ठेवू शकतो. रोज आपण गोड शिरा जरी बनवला तर आपण शिरासुद्धा ठेवू शकतो. असं काही नाही वेगळंच नैवेद्य लागतो आहे ते. पण मी तुम्हाला सांगितलं की आवडीचा आपण आता विशिष्ट स्वामी समर्थ महाराजांचा हा प्रकट दिन आहे, हा आपला किती मोठा सणासारखा आहे किंवा त्यांची पुण्यतिथी आहे ही पण, त्यामुळे आपण अशा विशिष्ट तिथीच्या दिवशी किंवा विशिष्ट म्हणजे आता आपलं समजा कोणी आता समजा नऊ गुरु स्वामी समर्थ महाराजांचे गुरुवारचं व्रत करत आहे, मग त्याचं उद्यापन आहे, मग आपण उद्यापनाच्या दिवशी पण हा नैवेद्य करू शकतो. म्हणजे अशा विशिष्ट सणाच्या सणावाराच्या दिवशी किंवा आपण अशा विशिष्ट तिथीला किंवा आपण अशा एकदम अमुक तिथीला आपण जर स्वामी समर्थ महाराजांसाठी असा चांगलं त्यांच्या आवडीचा आता रोजच्या डेलीच्या जीवनामध्ये आपण जे बनवतो तो नैवेद्य आपण ठेवू शकतो, काहीच अडचण नाही. पण आपण अशा विशिष्ट तिथीच्या दिवशी म्हणजेच विशिष्ट काही स्वामी समर्थ महाराजांचं असू द्या किंवा म्हणजे आपल्या गुरुपौर्णिमा आहे किंवा अशा म्हणजे प्रत्येक वेळेला आता सांगायलाच नको की या या वेळेलाच त्या त्या वेळेलाच, तर आपण तेव्हा आपण त्यांच्या आवडीचा नैवेद्य हा नक्की बनवू शकतो. तिखट बनवू शकतो किंवा गोड बनवू शकतो किंवा संपूर्ण नैवेद्याचं ताट बनवू शकतो. अशा प्रकारे तुम्हाला मी स्वामी समर्थ महाराजांचं आवडीचे पदार्थ याविषयी किंवा त्यांच्या नैवेद्याचं पण संपूर्ण ताट याविषयी माहिती घेऊन आली होती आजचे. महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी नक्की तुम्ही अशा प्रकारे बनवा. आणि एवढी छोटीशी माहिती होती की महाराजांच्या नैवेद्याविषयी म्हणजेच पहा त्यांच्या आवडीच्या पदार्थाविषयी होती. तर पहा आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेले स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. आपल्या आसपास पण मित्रमैत्रिणींना, शेजारी पाजाऱ्यांना नक्की स्वामी समर्थ महाराजांच्या आवडीच्या पदार्थाचा नक्की व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी जे काही नवनवीन व्हिडिओ बनवत आहे ते सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील आणि असा एकही व्हिडिओ होणार नाही की जो तुम्ही पाहिलेला नाही. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीपूर्ण छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.